Yes yes yes. Good evening, good evening, good evening. आलोय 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 आलोय. Yes Vijay, Rajshree Pawar, good evening. Laxman, R G, Malik, Manik, Kiran, exam कट्टा, good evening, good evening everyone. Thank you, thank you join झाल्याबद्दल. Thank you, thank you very much. आज दोन कामं आहे, कालचं एक काम आणि त्याच्यामध्ये आज एक ऍड होणार आहे, राईट? आणि आपण हे रेग्युलरली करूयात. आता एक एक टास्क आहे. मुद्दाम असे काही दिवस ठरवले होते की एक सात आठ दिवसानंतर तुम्ही जेव्हा याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हाल कम्प्लीट, त्यानंतर मी काहीतरी टास्क सांगणार होतो आणि त्या अनुषंगाने आज आपण भेटत आहोत. आणि मला आज एक सुंदर गोष्ट सापडली, इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे की तुमचं प्रेशर आणखीन कमी होणार आहे. Yes yes yes, thank you. Good evening, good evening everyone. Thank you आल्याबद्दल. Thank you, thank you very much. Yes yes yes. चला, लाईक केले का रे? पटापट लाईक बटन दाबा. जेवढे लोक ऑनलाईन आहे त्यांनी सर्वांनी लाईक बटन दाबायचंय. व्हेरी गुड पूजा मॅडम, आज मोबाईल बघितलेला नाही. Thank you, thank you. सुधारणा होणार आहे. ज्यांनी बघितलाय त्यांनी पहिला एक तास अजिबात नाही टास्क कंप्लीट केलाय. Very good. किती लोकांनी टास्क कंप्लीट केला आजचा? रिप्लाय करा चला पटापट. किती लोकांनी टास्क कंप्लीट केलाय आजचा? ज्या लोकांनी आजचा टास्क कंप्लीट केलाय त्यांना उद्याचा टास्क मिळणार आहे. मिस्टर घोस्ट, तुमचं नाव सांगा मला. Good evening, good evening. Rishikesh, thank you, like केला आहे. Thank you, thank you, thank you. बाकीचे लाईक लाईक बटन दाबत नाहीये, कंजूस आहात तुम्ही. जे लोक लाईक बटन दाबत नाहीये ते लक्षात घ्या. Yes, very good, very good. Sona madam, Ritesh, good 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 good. Sonali, yes.
Thank you. चला चला चला, very good very good very good, completed. Maximum number आहेत ज्यांनी टास्क कंप्लीट केलेले आहे. तुमचं सर्वांचं अभिनंदन. आपण एक नवीन आयुष्याला सकारात्मक आणखीन चांगल्या पद्धतीने सुरुवात करतोय. Very good very good. बारा पर्यंत बघितलं नाही, व्हेरी गुड. आता ज्यांनी बारा पर्यंत बघण्याची सवय आहे ना, हळूहळू बंद करायचा आहे मोबाईल. डायरेक्ट दररोज संध्याकाळी मोबाईल बघायचा. हळूहळू कवर करू येत त्याच्यावर येऊ, मोबाईलवर पण येऊ आपण, don't worry. Very good very good very good. एका आपण सर्वजण एका कॉमन गोलने प्रेरित आहोत आणि जेव्हा एकत्र येऊन काहीतरी छान करतो तेव्हा ते शंभर टक्के सुंदर असतं. याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. Thank you thank you thank you. Very good Lakhan, एक पर्यंत मोबाईल वापरला नाही. Yes yes yes. पुन्हा एकदा सांगतो की आपण जे काही करत आहोत ते सांघिक काम आहे, एकत्र करत आहोत, टीमने करत आहोत आणि त्यामुळे सर्वांसाठी सुंदर होणार आहे. आलं लक्षात? सर्वांसाठी सुंदर येणार आहे. फक्त विश्वास ठेवा, छान काम करत राहा. सर बुक लायब्ररीमध्ये होती त्यामुळे रात्री झोपताना दुसऱ्या बुकमध्ये लिहिलं. ठीक आहे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, परंतु उद्या परत हे होऊन देऊ नका. हो सर, केला आहे व्हिज्युअलायझेशन आणि अभ्यासाला सुरुवात. Very good very good very good very good. Thank you सर्व लोक आल्याबद्दल. यस यस यस, चला सुरुवात करतोय मी, सुरुवात करतोय. Yes yes yes. <clears throat> Good evening everyone. चला, okay okay, complete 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 complete. A M पासून स्टार्ट होतात कोणते क्लासेस आहेत शिवकन्या मॅडम? सकाळी मॉर्निंग सहा वाजता स्टार्ट होत असेल तर तुम्ही लवकर उठा परत, राईट ना? म्हणजे तुम्ही चार पाचला उठत असाल तर चारला उठा, काही प्रॉब्लेम नाही, परंतु करायचं आहे. डायरेक्ट साडेचारला मोबाईल बघितला, एक्झाम कट्टा. Very good very good madam, खूप छान. व्हिज्युअलायझेशन केल्यावर अंगावर अंगावर काटा येतो. शिवम, अंगावर काटा आलाच पाहिजे, that is the requirement. Feelings महत्वाच्या आहेत, इमोशन्स महत्वाचे आहेत. निगेटिव्ह इमोशन्स घेऊन आयुष्य जगायचं नाही, नाहीतर रिझल्ट नकारात्मक येतात. Task completed, very good. चला चला, मग आज मला जे सांगायचं आहे, आज आपला विजु तर मी परत संध्याकाळपर्यंत पुण्यात येणार आहे, फक्त तुम्हाला लाईव्ह येण्यासाठी, भेटण्यासाठी. का? कारण की माझं हे माझ्या बरोबरचं चॅलेंज आहे की मला ही टास्क मिस करायचे नाही पुढचे एकवीस दिवस. सो तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने विचार करा. ओके, यस यस यस, सगळ्यांचं अचीव होणार आहे. आता आता मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा की मला आज जी गोष्ट सांगायची ती जस्ट रिसेंटली मला मिळाली आणि मला ती बघून खूप छान वाटलं. माझ्या आयुष्यामध्ये काही लोक खूप प्रभावित आहेत, प्रभावित करतात मला. त्यात पर्टिक्युलरली ठीक आहे, आई वडील, माझी बायको, हे सगळे आहेतच, परंतु सगळ्यात महत्व त्यांच्याही पलीकडे जे आयुष्यात लोकांकडून आपण शिकत असतो, सेलिब्रिटींकडून शिकत असतो, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की शाहरुख खान मला खूप जास्त इम्प्रेस करतो आणि त्याच्यानंतर विराट कोहलीचे जे डेडिकेशन्स आहेत ते मला फार जास्त असं वाटतं की तो त्याच्यासारखे डेडिकेशन्स आपल्याला असायला पाहिजे. मला काल किंवा आज हा पोस्टर सापडला, तुम्हाला तुम्ही सर्वजण यांना ओळखता.
Yes or no? Virat कोहलीला सर्वजण ओळखताय. मग आज मला जे मुद्दा सांगायचा आहे तो इतका सुंदर आहे, यामध्ये आत्ता एक आर्टिकल वाचत असताना त्यांचं ते कोट्स मला वाचण्यात आले आणि मला सडनली स्ट्राईक झालं की याचा इम्पॅक्ट किंवा या लाईनचा इम्पॅक्ट आपल्या आयुष्यात किती होणार आहे, राईट? ठीक आहे, आता मी ते कोट सांगतोय. विराट कोहलीने काल एक फायनल झाल्यानंतर काही विधानं, काही काही कोट्स, मी मुद्दाम कोहली किंवा रोहित किंवा जसप्रीत बुमराह या सर्वांचे व्हिडिओज बघितले वानखेडे स्टेडियम मध्ये आल्यानंतरच त्यांचं कसं कसं ग्रॅटिट्यूड ते बोलत आहेत, कशा पद्धतीने thank you बोलत आहे, याचा खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे आणि आजची टास्क त्याच्याशी संबंधितच आहे. ओके ओके चला. सो तुम्ही विराट कोहलीला ओळखता सगळेजण, काही प्रॉब्लेम नाहीये, राईट? आता त्याचं स्टेटमेंट आणि आजची स्पर्धा परीक्षेची स्थिती, राईट, याच्यावर आपण जाणार आहोत. ठीक आहे, ओके. आता कोहलीचं स्टेटमेंट आहे, when wickets fell early I understood the understood that I had to surrender to the situation. काय शब्द वापरले बघा, काय शब्द वापरले बघा, अंडरलाईन करा. काय केलंय त्यांनी? Surrender to the situation for the team. The only thing I was focusing on what was what's necessary for the team. I felt I was pushed into that zone, I was into that moment. मला हे वाचल्यानंतर असं वाटलं की हे कम्प्लीट तुमच्या बरोबर शेअर झालं पाहिजे, कारण की कारण की आता सध्या तुमच्यापैकी बरेच लोक तुमच्यापैकी बरेच लोक हे आज गोंधळलेले आहेत. काय गोंधळलेले तुम्ही? येस येस येस, लक्षात घ्या. मला पर्टिक्युलर काय सांगायचं आहे, आपल्या मनामध्ये, अभ्यासिकेमध्ये आणि आपल्या जवळपासच्या एरियामध्ये जेवढं काही डिस्कशन चालू आहे ते डिस्कशन खरंच एक्झाम एकवीस जुलैला होईल का याच्यावर चालू आहे. आलं लक्षात? राईट. आणि मला असं वाटतं की आपण आता या सिच्युएशन मध्ये आहोत की विकेट्स पडलेले आहेत. आलं लक्षात? आपल्या बरोबरचे लोक डाऊन झालेले आहेत प्रिपरेशन करणारे, आपण कोहली आहोत. लक्षात घ्या, मी तुम्हाला काल सांगितलं ना की we are the hero, we should be, we must be hero of our journey. आलं लक्षात? राईट. येस. आता बघा, मला याला कसं लिंक करायचं आहे. मला लिंक करायचं आहे की आता सध्या सगळ्या विकेट्स पडलेल्या आहेत आपल्या बरोबर जे लोक आहेत. आलं लक्षात? कोणी काय बोलतंय, कोणी काय बोलतंय, म्हणजे नकारात्मक वातावरण आपल्या शेजारी आहे. ओके. त्याच्यानंतर आता तुम्ही समजून घ्यायची आहे परिस्थिती कशी आहे. परिस्थिती कशी आहे ती आपण आपल्या हातात किंवा आपण आपल्या ताब्यात आणू शकतो का आता जे काही चाललं आहे ते, तर नाही. आलं लक्षात? राईट. मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जी परिस्थिती आहे तिला सामोरे जा आणि सामोरे जाताना काय करा, सरेंडर व्हा, समर्पण करा की हे मला सगळं मान्य आहे, हे सगळं अनिश्चिततेचं वातावरण मला मान्य आहे, परंतु मला माझे प्रयत्न थांबवायचे नाहीत. आलं लक्षात? हे लक्षात घ्या की आपण यांच्याविषयी खूप ऐकतो, व्हिडिओज बघतो, स्टेटसला ठेवतो, परंतु यांच्याकडून किती क्वालिटीज आपण खरंच घेतो आणि त्या आपल्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट करतो याच्यावर निश्चितपणे प्रश्नचिन्ह आहे. समजतंय का? मी सुद्धा म्हणजे मी जरी म्हटलं की बाबा मी तर ग्रेट आहे, त्याला वाद नाही, परंतु मी बऱ्याच वेळा जेव्हा म्हणतो किंवा मला काही गोष्टी फॉलो करायच्या, जसं की फिजिकल फिटनेस कोहलीचा प्रचंड जबरदस्त आहे, म्हणजे प्रचंड भारी आहे, जबरदस्त आहे. आणि मग तुम्हाला जर माहिती आहे की या पद्धतीने तो आयुष्य जगतो, किती कॉम्प्रोमाइज करतो, तर आता मला पर्टिक्युलरली बाकीच्या गोष्टी जाऊ द्या, आता मला पर्टिक्युलरली हे सांगायचंय की जी अनिश्चितता आहे बाजारामध्ये, मार्केटमध्ये, अभ्यासिकेमध्ये, मनामध्ये, त्या सिच्युएशनला सरेंडर व्हा आणि सांगा की मला दमायचं नाही, थकायचं नाही, कारण की माझ्या टीमसाठी मला जिंकायचंय. इथं माझी टीम हे माझं कुटुंब किंवा मी एकटा किंवा माझी छोटीशी फॅमिली, जे लोक जॉब करत असतील, ज्या महिला, ज्या स्त्रिया जॉब करत आहेत, ती त्यांची टीम आहे की ती पूर्ण टीम तुम्हाला अभ्यास करण्याला प्रोत्साहन देते आहे आणि त्यावेळी तुम्ही जिंकण्यासाठी खेळत आहात हे लक्षात घ्या. समजतंय का? त्यामुळे तुमची टीम हे तुमचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला जिंकवायचं आहे किंवा तुम्हाला जिंकायचं आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फोकस कुठे करायचा आहे की आत्ता तुमचा रोल काय आहे. आत्ता तुमचा रोल आहे अभ्यास सुरू ठेवणं, टेस्ट सॉल्व्ह करणं, रिव्हिजन देणं. कळालं का? राईट? हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि मला असं वाटतं की हे one of the best statement me just आज दिवसभरामध्ये जेवढे काही आर्टिकल वाचत होतो त्याच्यामध्ये हे मला समोर आलं आणि मला खूप सुंदर वाटलं. त्यामुळे कृपया लक्षात घ्या, आत्ताच्या सिच्युएशनला हे समर्पक आहे आणि आज आपण सरेंडर करायचंय सिच्युएशनला, मान्य करायचं की ओके अनिश्चितता आहे, तर माझा रोल मला गडबडायचा नाही, कारण की मी माझी विकेट पडल्यानंतर माझ्या कुटुंबाची विकेट पडणार आहे किंवा माझ्या टीमची विकेट पडणार आहे किंवा माझ्या टीमला मला डिझायर गोलपर्यंत पोहोचवता येणार नाही. आता सध्या आपल्या फोक डोक्यात तेच राहायला पाहिजे की अभ्यास करत राहणं, फोकस ठेवणं, रिव्हिजन करणं, टेस्ट देणं. कळालं का? सो कोहलीचा मुद्दा इथपर्यंत इनफ आहे. समजलं का? चला रिप्लाय करा पटापट. येस, सांगा मला, तुम्हाला हे विधान लक्षात आले का? काय म्हणायचं आहे कोहलीला आणि याचा इम्पॅक्ट आपल्या आयुष्यात आजच्या सिच्युएशनला तुम्हाला समजताय का? आणि या सिच्युएशनला धरून तुम्ही काय करणार आहात, आजपासून पुन्हा एकदा तुमच्या टीमला जिंकवण्यासाठी तुम्ही खेळणार आहात. तुमच्या टीमचा तुम्ही अविभाज्य घटक आहात. तुमच्या टीमला जिंकण्यामुळे तुम्हाला स्वतःला फायदा होणार आहे, तुमच्या परिस्थिती, कुटुंबाची किंवा टीमची परिस्थिती बदलणार आहे. तर ते बदलण्यासाठी या नैराश्याच्या वातावरणामध्ये मला पुन्हा एकदा फोकस राहायचा आहे आणि त्यासाठी मला असं वाटतं की आपण जे करत आलो आहोत थ्री सिक्स नाईन याला वारंवार वारंवार विश्वास ठेवून काम करत राहणं अपेक्षित आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली ईश्वर अंगाला काटा आलाय. ठीक आहे, thank you thank you. हेच मॅच झालं पाहिजे, तुमचे विचार जुळले पाहिजे. ठीक आहे, मला काही मान्य नाहीये, काही जे चाललंय ते मला अजिबात मान्य नाहीये. आता सध्या माझी प्रायोरिटी ही, माझा फोकस हा पूर्णपणे मला फोकस जो आहे तर तो अभ्यासावरच ठेवायचा आहे. मला कोणतीही गोष्ट कॉम्प्रोमाइज करून चालणार अजिबात नाही. कळालं का? Yes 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 yes, thank you. चला ठीक आहे, आता आपल्या वहीमध्ये किंवा आपल्या जी डायरी किंवा जिथे अभ्यासाला बसतोय आपल्याला हे लिहायचंय की मला माझ्या टीमला जिंकवण्यासाठी सरेंडर करायचं आहे. मला बाकीच्या गोष्टींचा विचार करायचा नाहीये, बाकीचे विचार माझ्या डोक्यामध्ये यायला नकोय. Yes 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 yes. चला इथपर्यंत ओके, इथपर्यंत ओके आहे. चला लास्टचा मुद्दा मला सांगायचा पर्टिक्युलरली, लास्टचा मुद्दा. Abhijit thank you thank you. जोरदार प्रिपरेशन करत राहा टेल आणि निश्चितपणे तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्याल आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास सुद्धा सुरू ठेवाल. ओके चला, लास्टचा मुद्दा जो मला पर्टिक्युलरली सांगायचा आहे, आज कालची आपली टास्क होती की no mobile for one hour morning मध्ये, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल वापरायचा नाही, राईट. सो आता मला असं वाटतं की या टास्कमध्ये मला जे ऍड करायचं आहे तर ते उद्या आपण आपल्या बरोबर असणाऱ्या सर्व घटकांना, जे की आपल्या बरोबर लोक दिवसभर भेटणार आहेत, सजीव निर्जीव सगळ्या गोष्टी जाणून बुजून जाणून बुजून उद्या आपण सर्वांना thank you म्हणणार आहोत. Thank you म्हणायचे का? कारण की आता हा जो तुम्ही जर काल बघितला असेल ना, तर मी काय केलं हा महत्वाचा मुद्दा नाहीये. काल माझ्याबरोबर टीम कशी उभी राहिली, काल माझ्याबरोबर सगळे लोक कसे विश्वास ठेवून होते, या अनुषंगाने प्रत्येक जण प्रत्येकाला thank you म्हणत होता. हे लक्षात घ्या की आपण ज्या युनिव्हर्समध्ये आहोत, आपण ज्या वातावरणामध्ये आहोत, तिथला खूप सारा इम्पॅक्ट आपल्यावर कळत न कळत चांगल्या पद्धतीने घडत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं म्हणून मला असं वाटतं की उद्या आपण ठरवून जेवढे लोक आपल्याला भेटतील thank you बोला. एखादं म्हणलं की येडं झालं का रे, होय. लक्षात घ्या, आयुष्यात पाहिजे ती गोष्ट करण्यासाठी येडं व्हावंच लागतं, वेडं व्हावंच लागतं. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये शहाण्या लोकांचं काम नाही, स्पर्धा परीक्षेमध्ये लोक वेडेच असायला पाहिजे. आलं लक्षात? वेडच लागायला पाहिजे. कळालं? राईट. त्यामुळे कृपया लक्षात घ्या. हो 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 हो. चला, आजचा मला जो मुद्दा सांगायचा आहे तो लक्षात आला? Yes or no?
ओके अलंकार, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अगोदरच. चला, लक्षात आलं का काय करायचंय उद्याचं? उद्याची टास्क असणार आहे thank you बोलायचं. आजची जी टास्क आहे, आजची जी तुम्ही कंप्लीट केलेली आहे, no mobile for one hour, ती टास्क झालेली आहे. येस, कळवा मला पटापट, कळवा पटापट, समजलंय का काय करायचं आहे? Yes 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 yes. हा रोहित सांगतो सांगतो thank you म्हटल्याने काय होणार आहे सांगतो. Thank you thank you Vaibhav गुरुवर्य म्हणतोय मला, thank you very much Vaibhav. Okay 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 okay. हा thank you म्हणताना, हा thank you म्हणताना कृपया लक्षात घ्या, स्माइल करायचं आहे. Thank you very much, ठीक आहे, स्माइल करायचं आहे सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे. ओके चला, कळालं इथपर्यंत? इथपर्यंत कळालं? Yes yes yes. सांगतो, लास्टचा लास्टचा मुद्दा सांगतो. होपफुली सर्वजण तुम्ही माझ्या बरोबर आहात. ओके, जेवढे लोक आले त्यांनी सर्वांनी काय करायचं आहे, त्यांनी सर्वांनी काय करायचं आहे, लाईक बटन दाबलंय का रे सगळ्यांनी? दोन मिनिटं येशील व्हिडिओ मध्ये, मी सांगतो. हा मी सांगतो त्यावेळेस, थांब. Okay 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 okay. हा आता बघा टास्क बघा काय, मी काय म्हटलोय की thank you very much, आलं लक्षात? सो thank you बोलताना माझ्या चेहऱ्यावर स्माईल असायला पाहिजे. आता मी माझा जो व्हिडिओ एडिटर आहे, मी प्रणवला thank you बोलणार आहे, राईट? सो thank you बोल, मी त्याला दोन मिनिटं बोलवतोय आणि तुम्हाला लक्षात येईल, ठीक आहे. मी आता माझा चेहरा स्माईल तुमच्याकडे आहे आणि प्रणवची पाठ कॅमेऱ्याकडे असेल. So Pranav please come. Thank you very much, thank you very much आणि thank you very much, आलं लक्षात? सो स्माइलिंग फेस असायला पाहिजे, राईट? सो हे कृपया लक्षात घ्या. Thank you बोलल्याने काय होणार आहे, सगळ्यात पहिला मुद्दा की तुमची तुमचे जे निगेटिव्ह मनामध्ये विचार आहेत ना, तर ते निगेटिव्ह विचार सकारात्मक व्हायला सुरुवात होईल.
निगेटिव्ह विचार बदलणार आहेत. आणि कधी रागाने आपण कोणाला thank you बोलत नाही, आलं लक्षात, राईट? तर thank you बोलण्याने काय होतं, thank you बोलण्याने काय होतं की आपण आपली एक सकारात्मकता बाहेर आणायचा प्रयत्न करतो. तुम्ही बघा आतापर्यंत तुम्ही कधी जेव्हा कधी ग्रॅटिट्यूड फील केलेला आहे तेव्हा कधीच रागाने कोणी thank you बोलणार नाही, राईट? तर ती फिलिंग जेव्हा मी निगेटिव्ह फील करतोय, जेव्हा मला खूप सारे विचार वेगवेगळे येतात, तेव्हा डोक्यामध्ये जे छान फील करण्याचं जे वातावरण आहे ना, तर ते म्हणजे इथे मला जे बोलायचंय thank you. आलं लक्षात? सो उद्याचा मुद्दा, ओके ठीक आहे, ओके. एक्झाम कट्टा दररोज तुम्ही व्हिज्युअलाइज करत होता, ओके. तुमचं व्हिज्युअलायझेशन होतं की मी दररोज यावं असणार आहे, don't worry don't worry. Me even याच्यानंतर आता पॉलिटीचे लेक्चर सुद्धा घ्यायचं नियोजन आहे, तर बघूयात कसं वर्कआउट होतंय. परंतु इथपर्यंत ओके आहे, येस, thank you. चला, टास्क फिनिश झालेली आहे. मला आजचं जे काही बोलायचं ते बोलून झालेलं आहे. तुमचे काही प्रश्न असतील लास्टचे तर काही घेतो, अदरवाईज मी थांबणार आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर सांगा, मी थांबणार आहे. समृद्धी प्लीज सांगा ना काय काय करायचंय परवापासून कंटिन्यू. मॅडम कळालं नाही समृद्धी मॅडम, मला कळालेलं नाही तुम्हाला काय म्हणायचंय. चला पटापट बोला पटकन. काही डाऊट असेल तर, प्रश्न असेल तर विचारा, मी वरती चेक करतो कोणी सुटलाय का. थ्री सिक्स नाईन मुळे प्रेशर येत नाही, रिलॅक्स वाटतंय, दडपण येत नाही, त्यामुळे स्टडी होत नाही असं वाटतंय, आपला स्टडी झालाय. अरे असं नकोय सुदर्शन, स्टडी झालाय ओके, हरकत नाही, परंतु इन्व्हॉल्व राहा व्यवस्थेमध्ये, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहा, इन्व्हॉल्व राहा, वाचत राहा. अगदी झाला स्टडी म्हणून मूवीला जायचा कार्यक्रम करू नका, ठीक आहे. ओके पूजा मॅडम, लिहिताना स्ट्रेस आलं नाही पाहिजे, लिहिताना स्ट्रेस नाही आलं पाहिजे. लिहिताना दीर्घ श्वास घ्या आणि झालेल्या घेतलेल्या एफर्ट्सवर पुन्हा एकदा विश्वास ठेवा. हे लक्षात घ्या, हे झालं नाही तर तुम्ही लिहिण्यात लिहिताना काहीच अर्थ नाही. म्हणजे मला काय सांगायचंय, जर तुम्ही इमोशन्स तुमच्या पॉझिटिव्ह नसतील, फिलिंग तुमच्या पॉझिटिव्ह नसतील तर लिहिताना काहीच उपयोग नाही. ओके, आयोगाच्या आन्सरची कलर प्रिंट काढली, ते समोर ठेवून इमॅजिन करताय, व्हेरी गुड व्हेरी गुड. त्यानंतर मी आपले LawOfAttraction बघायला पासूनच thank you, okay okay. त्यानंतर वन डे बॅच लावली तर चालेल का? वन डे बॅच कोणती आहे? जॉबमुळे थोडं जमत नाही. One day batch I think हा सगळ्यांच्या वन डे बॅच आम्ही टाकलेला आहे ॲपवर, चेक करा, सगळ्यांच्या बेस्ट आहे. तुम्ही एक लावणार सगळ्या धडाधड तुम्ही जॉईन करत जाणार. कंबाईन अप्रोच बिल्डिंग का रिव्हिजन बॅच लावू समजत नाही. सूरज, मला असं वाटतं की काय कंटेंट कमी असेल तर मग रिव्हिजन बॅच स्ट्रॉंग एक पर्याय आहे. आणि जर तुम्हाला वाटतं की नाही आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे तर रिव्हिजन रिव्हिजन आपल्या याच्यानंतर ही रिव्हिजन बॅच संपल्यानंतर आम्ही एक अप्रोच बिल्डिंगची बॅच घेणार आहोत.
ओके सर, शेवटच्या दिवसात काय करू असं वाटतंय? बारा चौदा दिवस हा गोंधळ होतोय की कुठला रिव्हिजन करू, कुठला सब्जेक्ट घेऊ. आता अभिजित, हा मुद्दा आहे की कुठला सब्जेक्ट घ्यायचा. मला असं वाटतं की जो सोपा आहे ना तो त्याची जास्त वेळा रिव्हिजन करा, जो अवघड आहे त्याला ॲव्हरेज करा. मी हे कायम सांगत असतो, आपण बऱ्याच वेळा हिस्ट्री झाला नाही म्हणून हिस्ट्री घेऊन बसतो आणि फायनली हिस्ट्रीमध्ये कधीच मार्क्स येत नाही, असंही होतं. किंवा सायन्सच्या केसमध्ये. परंतु इकॉनॉमिक्स, पॉलिटी, जॉग्रफी, करंट याच्यावर चांगले एफर्ट्स घेतले, इकॉलॉजी, तर मार्क्स येतात, लक्षात घ्या. थ्री पी एम ला लिहिलं जमत नाही, फाईव्ह पी एम चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि संध्याकाळी मग नऊ नंतर लिहा फक्त. Gunjan, I have to surrender this situation. Yes yes yes, काही हरकत नाही. शुभम लिह, बघा इमोशन्स ऍड करायला लिहायला काही प्रॉब्लेम नाही, लिहा, हरकत नाही. एकशे बत्तीस, ओके, मॅनिफेस्टेशन करा. ओके ओके ओके, ठीक आहे, I will try. Logic booster खूप छान आहे. Thank you, thank you very much. रात्री फोन यूज मुळे मला एक आवर लागायचा झोप, आता वेळ वाचतो आहे, झोप पूर्ण होत आहे. Very good, very good sir. मी आयोगाच्या आन्सर कीची, ओके ठीक आहे. इकॉनॉमीचा one day batch not up to the mark. Pure soul check करा कदाचित, म्हणजे तुम्हाला आम्ही जेवढे टॉपिक करून दिलेले आहेत, पंधरा टॉपिक सतरा टॉपिक सरांनी दिले, ते मला असं वाटतं की ते बेस्ट आहे, कारण की सरांनी बेस्ट घेतलेला आहे. त्यानंतर लिहिताना कोणी डिस्टर्ब केले तर काय करावं, कंटिन्यू लिहावं का? शक्यतो डिस्टर्ब करणार नाही याची काळजी घ्या. आणि लिहिल्यानंतर जर कोणी डिस्टर्ब करत असेल तर परत एकदा सुरुवातीपासून छानपैकी इमोशन्स ऍड करून परत लिहा. आज स्पेशल लेक्चर घेणार होते पंधरा दिवसासाठी, मी, अ, अ, विसरून गेलो. आज मी ट्राय करतो की उद्या, अ, घेईल, अदरवाईज सोमवारी शंभर टक्के. लास्ट डे कोणते पॉईंट काढायचे, असं असे कोणते पॉईंट जे तुम्हाला अवघड वाटतात ते काढा, किंवा जे तुमचे पाठ होत नाही ते लिहा. कॉन्फिडन्स वाढला आहे, ओके. करंट आणि पॉलिटीची रिव्हिजन चालू गरजेचं वाटतं का, होत नाही समजत नाही. जर रिव्हिजन करत असताना तुमची रिव्हिजन होत नसेल तर सरळ सरळ रॅन्डम क्वेश्चन पेपर घ्या, सॉल्व्ह करा. जो येत नाही तेवढा टॉपिक वाचून घ्या, जो प्रश्न चुकला तेवढा टॉपिक वाचून घ्यायचा. धगधग होत आहे, होणारच आहे. पेपर जवळ येताना लोक आजारी पडायला सुरुवात होते, हे बाय बट ऑब्विस आहे. म्हणून आपण आपले विचार स्ट्रॉंग ठेवायचे की माझ्यासोबत काय होणार नाही असा विचार करायचा नाही, मला काय पाहिजे आहे, राईट. मी आजारी पडणार नाही, मी आजारी पडणार नाही असा विचार केला तर आजारी आजारी अट्रॅक्ट होतंय, कळालं का? मी छानपैकी अभ्यास चालू आहे, माझं उत्तम आरोग्य आहे आणि मी छानपैकी अभ्यास करून रिव्हिजन देऊन राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पडून मेन्सचा अभ्यास चालू आहे, असाही विचार केला तरी चालेल. Thank you, thank you. पहिल्यांदाच पाहत आहात, thank you very much. मग चॅनल सबस्क्राईब करा नक्की. वर्किंग, तुम्ही वर्किंग असण्यासाठी टाइम मॅनेजमेंट व्हिडिओ घ्या. बर रुपाली मॅडम, मी ट्राय करतो. रिव्हिजन बॅच चालू पण असं वाटतंय काही नाही आठवत, बट ऑब्विस आहे तुम्ही वाचलं रिव्हिजन केली की आठवणार आहे. बट जेव्हा मी टीचर म्हणून मी तुमच्यासमोर येतोय चार तास पाच तास, तेव्हा सकाळी आठ वाजता लेक्चर चालू व्हायच्या अगोदर माझा चार वाजल्यापासूनचा अभ्यास असतो, आलं लक्षात. त्यामुळे सगळ्या गोष्टी रिकॉल होतात, तुम्हाला त्या रिकॉल करायच्या आहेत, एफर्ट्स घ्यायचे आहेत. दररोज रिव्हिजन बॅच झाल्यानंतर संध्याकाळी दिवसभर ते काम करायचं आहे. असं नाहीये की आलो आणि सगळं लगेच लक्षात येईल, असं होणार नाही.
चला, thank you. Janvi, काय कमेंट आहे जान्हवी मॅडम? जान्हवी मॅडमची तक्रार आलेली आहे. मला परत एकदा ऍड करा. आता मी थांबतोय. फिफ्टीन डेजचं प्लॅनिंग रिव्हिजन व्हिडिओ बघून या कसं मॅनेज करायचं, रिव्हिजन व्हिडिओ घेऊन या. ओके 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 मी मी शंभर टक्के प्लॅन करतो. उद्या जर माझी पीपीटी तयार झाली तर मी येतो. जान्हवी मॅडम पटकन सांगा तुम्हाला काय म्हणायचं आहे, अदरवाईज मी थांबतो आहे. चला बोला पटकन. Thank you बोलायला सुरुवात करा. सुरुवात माझ्यापासून करायची आहे, आलं लक्षात? सुरुवात माझ्यापासून करायची thank you म्हणायला. चला पटपट. Exactly exactly Abhi for the change, for change focus पाहिजे, त्याच्यावर करायचं आहे. परीक्षेला मार्गदर्शन होईल शेवटच्या काळामध्ये लेक्चर घ्या. मी ट्राय करतो शंभर टक्के. Geography and polity best, thank you. G S आणि सीसॅटचे मार्क्स दोन्ही मार्क्स लिहिलेले तर चालेल, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. माझ्यासाठी पण प्रीचा स्कोअर मॅनिफेस्ट करा. अरे एवढं नाही होणार रे राजांनो सगळ्यांसाठी. हा मी ट्राय करतो तरी पण. आणि खूप काय आहे डिस्टर्ब व्हायला लागलंय, विचार येतात, कसं मॅनेज करू स्टडीचं. कागदावर लिहा काय काय झालंय, कागदावर लिहा, रँडम विचार नकोय, कागदावर लिहा. आणि कोणत्या विषयाला किती रिव्हिजन लागणार आहे. इकॉनॉमी सारख्या विषयाला दोन दिवसामध्ये तीन दिवसात होऊ शकतं, पॉलिटीला थोडा जास्त वेळ लागेल. या पद्धतीने चांगले मार्क देणारे विषय चांगल्या पद्धतीने रिवाइज करा. टार्गेट कंप्लीट होत नाहीये दादा, टेन्शन येते. टार्गेट कंप्लीट होत नसेल तर योग्य आहात, लक्षात घ्या. टार्गेट खूप जास्त ठेवलो आपण म्हणून कंप्लीट होत नसतं बऱ्याच वेळा, आणि ते योग्य असतं, कारण की आपण जर म्हटलं की नाही चार वाजताच कंप्लीट झालं तर दिवसभर टाइमपास होणार आहे. त्यामुळे it is okay, काही प्रॉब्लेम नाही. प्रमोद यांचं म्हणणं आहे की सूर्य आणि जयंतरथचं उदाहरण दिलं होतं, हे पॅनिक सिच्युएशन मध्ये आठवतं. व्हेरी गुड, तो व्हिडिओ बघा, माझ्या जीव ओतून व्हिडिओ बनवलेला आहे तो, कारण की तो पहिलाच व्हिडिओ होता लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. सगळे जनरली सगळे व्हिडिओ सगळे लेक्चर जीव ओतूनच करत असतो, कारण की ती सवय आहे. परंतु तो मला सगळ्यात आवडलेला, माझा one of the best video मला आवडलेला. ठीक आहे. नेहमी झोपेत क्वेश्चन ऑप्शन दिसत आहे असं का होतं? झोप लागते, that is important. झोपेत आठवू द्या, काही प्रॉब्लेम नाही. सबकॉन्शियस माइंड बऱ्याच वेळा जागं असतं आणि या गोष्टी होतात. कमी डेजमध्ये कसं होईल याचा स्ट्रेस होतोय. बघा जान्हवी मॅडम, स्ट्रेस यायला पाहिजे, it is okay, परंतु स्ट्रेस आला म्हणून अभ्यास होणार नाही असं व्हायला नकोय. प्रिपरेशन करत राहा, फोकस ठेवा आणि मार्क्स मिळवत राहा. असं कधी होईल की असं कधीच होणार नाही की तुम्ही एक्झामला चालला प्रेशर नाही, धगधग व्हायला पाहिजे. वर्षभर दोन वर्षभर अभ्यास केल्यानंतर आपण एक्झामला जात असतो आणि ही सिच्युएशन साहजिक असते. कृपया आपण याच्यामध्ये अडखळू नका. अडखळू नका म्हणजे काय, मग ध्यान करा, मंदिरात जा, पेढे सांगून जर आपलं ठरलंय ना, अर्धा पावशेर पेढे देवाला सांगून द्यायचे की बाबा पेपर चांगला गेला पाहिजे, जबाबदारी तुझी, मला आजारी पाडू नकोस किंवा माझं आरोग्य चांगलं ठेव, जबाबदारी तुझी.
Okay, thank you, thank you. चला, थ्री टाइम होत नाही, दोन टाइम. गुंजन दोन टाइम नाही, थ्री टाइम, जे ठरलं त्या पद्धतीने. Thank you very much, thank you. आता माझ्या मोबाईलची बॅटरी पण संपत आलेली आहे, मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही आलात, जॉईन झालात, चॅनल लाईक केलंय, सबस्क्राईब केलंय, thank you very much. जे लोक आत्ता ऑनलाईन आहे त्यांनी पटापट काय करायचंय, पुन्हा पुन्हा आपण जे ठरल्याप्रमाणे आपल्या ठरलेल्या गोष्टी आता आता जो दोन आहेत उद्या पुन्हा एकदा याच पद्धतीने कंटिन्यू करणार आहोत. नो मोबाईल आणि दुसरा मुद्दा कंटिन्यू करणार आहोत. सर्वांना thank you बोलायचं स्माइल करून, आलं लक्षात? Right. So thank you very much तुम्हा सर्वांचं, आणि तुम्ही दररोज आपण भेटत आहोत. Thank you. आपण उद्या पुन्हा एकदा इव्हिनिंगला उशिरा सहा सात नंतर भेटणार आहोत त्याच पद्धतीने. Thank you, thank you, thank you very much. All the very best.